Ramakrishna Hari Mauli, Deva Marathi Vlogच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे मित्रांनो. तर आज चला जाणून घेऊया या चार महिन्याच्या पिकाची अवस्था काय असते आभाळ आल्यानंतर आणि आपली अवस्था काय होते आणि चार महिन्याच्या पिकाची काय अवस्था होते मी आज तुम्हाला दाखवणार आहे. तर चला पाहूया चार महिन्याच्या पिकाची अवस्था. हे माझ्या पाठीमागे हे समोर आता तुम्हाला दिसतंय, हे चार महिन्याचं पीक असतं शाळवाचं. जर जास्त आभाळ प- आलं, बघा मित्रांनो, आहे मी काय बोलतोय ते लक्ष देऊन ऐका तुम्ही. जर जास्त आभाळ आलं तर याच्यावर मावा पडतो बरं का, या याच्यावर ताटावर मावा पडतो. आणि जास्त ऊन जर लागलं ते असं पूर्णपणे शाळू करपतो, दिसतं का करपते. हे चार महिन्याचं पीक आहे बरं का मित्रांनो, चार महिन्याचं पीक. जर चार महिन्यात याची जर अशी अवस्था होत असली तर काय पर्याय, फायदा काय आहे का त्याच्या या पिकाचा, सांगा तुम्ही फक्त मला. आणि तुमच्या पावट्यावर जर पावट्यावर समजा समजा जर चार महिन्याच्या पिकाच्या पावट्यावर जर चुकून आभाळ आलं तर बघा दाखवतो तुम्हाला, ह्या पिकाच्या शेंड्यावर मावा पडलाय, दिसतोय का तुम्हाला? किडीनं खाली हे बघा, याच्यातनं मावा आहे सगळा दिसत असलं तुम्ही बारकाईनं बघितलं तर तुम्हाला दिसणार मित्रांनो. बघा हे मावा माव्यासारखा आजार आहे, आहे का दिसतोय का? मावा पडलाय आणि काय काय पावटं जळून गेले ते माव्यानं, बरंचसं पीक जळले. आता तुम्हाला जर दाखवायचं असं वैयक्तिक तुम्हाला जर बघायचं असलं खरंच जर तुम्ही शेतकरी असशील तर ते हे बघा, आता हे मावा पडलाय, दिसतोय का तुम्हाला मित्रांनो मावा? ह्या चार महिन्याच्या पिकानं काय करायचं? आपल्यासारख्या माणसाने, आपल्यासारख्या माणसाला जर आभाळ आलं तर सोसत नाही. हे चार महिन्याच्या पिकानं काय करायचं? किती महिने? फक्त चारच महिने बरं का. आपण तीस चाळीस वर्ष ऐंशी वर्ष जगतो, ऐंशी नव्वद वर्ष जगतो बरं का. आपण ऐंशी नव्वद वर्ष जगतो, आपलं ठीक आहे. पण ह्या कावळ्या पिकानं काय करायचं? काय त्याला फ काय त्याच्यावर पर्याय आहे का काय? तुम्ही किती फवारण्या करा, काही करा, ते तेवढ्यापुरतंच पीक. हे जे आता झडलेले तुम्हाला दाखवतो मित्रांनो. आभाळ आलं की हो का, ही सगळं आभाळ आले की फुलं झडून जातात. तुम्हाला हे शेंड दिसत असलं आभाळ आलं की फुलं झडून जाते, तर काय फुलं राहिले ते, काय जर फुलं झडून गेली ते त्याला पर्याय काय ना, असा कीड पडती पावट्यावर, त्याला फवारलं तरी काही सुद्धा इफेक्ट होत नाही. आणि तर त्याला पर्याय काय आहे का आपल्याकडं? आहे का काय पर्याय सांगा? फवारलं काही केलं तर त्याच्या इफेक्ट जाणवाय तेवढा जाणवतो.
तब्येत तशी अजून माझी नरम गरम असं आहे, बरं वाटतं ना मना, असं म्हणावंसारखं बरं वाटतं ना मला. मी सकाळी गोळ्या खाल्यात आहे, सकाळी गोळ्या आणि एक गोळ्या खाल्यात, औषध खाली ते, पण नरम गरम तब्येत आहे, त्याच्यात काय फरक जाणवत नाही मला, मला स्वतःला जाणवत नाही, मी तुम्हाला काय सांगणार. त्यामुळं तुम्ही सांगा या पिकानं करायचं काय. माणसाला जर आबाळ आलं तर माणसाचं अंग दुखतं, लागलेला मार कुठं असेल तो दुखतो, मुक्का मार कुठं लागला असेल तो दुखतो. मग आपल्याला जर एवढा त्रास होतो मग या कावळ्या पिकाचं काय प्रश्नचिन्ह आहे का नाही फक्त मित्रांनो सांगा. ह्या कावळ्या पिकानं काय करायचं चार महिन्याच्या ह्याच्यावर सगळं रोगराई पडते, रोगराई पसरतं, फवारा काही करा काय सुद्धा इफेक्ट होत नाही पिका. मग यासाठी काय करायचं आपण सांगा. तुम्ही जर सात दहा पंधरा वीस चाळीस वर्षाच्या माणसाला जर आबाळ आलं तर एवढा त्रास होतो, मग या कावळ्या पिकाचं काय प्रश्नचिन्ह आहे का नाही फक्त तुम्ही सांगा. म्हणून यासाठी आपण जेवढं जगतो बरं का, वय म्हातारीस्तोवर आपण जगतो, आपल्याला काय फरक पडत नाही, पण त्या पिकानं काय करायचं चार महिने चार महिन्यात आता शाळू निघायला आता पोसायला लागले ते, आणि एक दोन महिन्यात करड फिरेल त्यांच्यावर, करड फिरली की विषय संपला, एक दीड महिन्यात करड फिरेल झालं, आले प महिन्याभरात शाळू काढायलाच, अजून एका महिन्याभरात शाळू काढायला. करायचं काय या पिकाने, कावळ्या पिकाने करायचं काय? यासाठी जर तुमच्याकडे कमे कमेंटमेंट असली काय तर मला सांगा मित्रांनो. मित्रांनो बघू शकता थंडीत हरभरा हा पोषणकारक असतो, पोष थंडी हरभऱ्याला पोषणकारक पोषणकारक असते. पण जर याच्यावर जर रोग पडला, आबाळ जर आबाळाचं जर जास्त जर प्रमाण असलं तर आबाळाच्या प्रमाणात जास्त प्रमाणात ह्याच्यावर घाटाळे म्हणून एक रोग पडतो. घाटाळे जशी आपल्याला भाताला कशी उतरण लागते, म्हणजे भात उतरण लागते म्हणजे याचा अर्थ भात आपल्या मनानं गळून पडतं, ह्याला म्हणते तो उतरण रोग. मग तसाच ह्याच्यावर जर घाटाळी पडली हरभऱ्यावर तर याला घाटाळी म्हणजे काय होतं माहिती आहे का, उतरण लागलेल्या पद्धतीत आपल्या मनानं त्याचं मोठं झाल्यानंतर घाटं गळून पडतात, म्हणजे ह्याला एक प्रकारचा आजारच आहे, रोगच आहे, हा उतरण पडते. मग त्याला कुणी काही करू शकत नाही. हे हे ही झाली ह्या हरभऱ्याची माहिती. आणि तुमच्या ह्या गावाला गव्हाला एक थंडी पोषणकारक असते. द गव्हा थंडीत गहू चांगला पोसतो आणि पोसल्यामुळं पीक चांगलं येतं. काय तर तीन महिन्यात बाहेर, तीन चार महिन्याचं पीक असते, काय चार तीन महिन्यातच बाहेर पडतं. आणि इकडं जर ते बघित आजचीला तुम्ही हे बारीक बारीक खालायला गहू, ह्या सगळा सश्यानं गहू खालाय. आणि पुढच्या साईडला या माणसानं आमचे महेंद्र बापू यांनी केलेले हे सोयाबीन, सोयाबीन माडं सोयाबीन आहे बरं का मित्रांनो. हे माडं सगळं सोयाबीन आहे. माड्या सोयाबीनात ससा लागलाय. ससा लागल्यामुळे सश्यानं सगळं सोयाबीन कुठं कुठं दिसतंय हे सगळं आरकंडून काढले, पार आरकंडून काढले, काय सुद्धा त्याला ठेवलं नाही सश्यानं, पार आरकंडून काढले. तुमच्या हरभऱ्यावर मावा पडणे ह्या बारीक सारीक गोष्टी असतात लई, काय त्याला पर्याय काय करू शकत नाही कोण. लागणीव रोग नाही पडत, फक्त ते हरभऱ्यावर मावा पडणे आणि इतर गोष्टींनी मावा पडणे. आता शेरडं माझे खाते ते म्हणून टाकाय शेरडासून खाते ते म्हणजे माझे खाते चांगले, गायरान खाते चांगले. मंजुळीला टाकायचं काही पित्या माझी मोजर पाणी पिते. हरभरा बी मावा पडतो बरं का मित्रांनो, हरभरा पण मावा पडतो. हे आगाप पीक केल्यानंतर हा सगळा परिणाम भोगा येतो. आगाप पीक केला नाही त्याच्यानंतर परिणाम भेटतो, भोगा येतो. अजून तुम्हाला सांगायचं राहिलं एक थंडी जास्त पडली, दव जर पडायला लागली का मित्रांनो, दव समजा जर पडायला लागली तर त्या दवमध्ये श घावा तुमचा भुईमुग असतो ना, भुईमुंग, भुईमुंगांच्या पिकावरती घुबडा नावाचा रोग पडतो. घुबड्या नावाचा रोग म्हणजे जे गुंज झालेलं असते मोठं, ते तिथल्या तिथं आकसतात आणि त्यांना शेंग लागत नाही. त्यामुळे घुबड्या नावाचा रोग त्यांच्या अंगावर पडतो. त्या घुबड्या नावाचा रोग पडला की त्याला शेंगा लागत नाही. हे फक्त हे असं कारण आहे त्याचं, घुबड्या रोगाचं कारण की शेंगा लागत नाही त्या आणि ते तिथंच खुरटून जाते. आता याच्यात या वावरात लागणीत तुम्हाला दाखवाय जोगता बरं का, दाखवाय जोगता भुईमुग वगैरे काय केला नाही नी, पण भुईमुग जर कुठं मला बी दिसला तर मी तुम्हाला दाखवणार आहे मित्रांनो. आज आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पिकांच्यावर होणारा परिणाम चार महिने किंवा सहा महिन्याच्या पाच पाच महिने किंवा अडीच अडीच महिने या पिकांच्या होणारा परिणाम थंडीमुळे किंवा थंडीमुळे होणारा परिणाम किंवा धुकं पडल्यावर होणारा परिणाम हे तुम्हाला चार महिन्याच्या पिकामध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे मित्रांनो. तर तुम्ही हा बघू शकता. या गव्हासारख्या रोगा गव्हासारख्या पिकावर करपा पडणार, परत मका जास्ती मकाच्या सुरळ्यातनी कीड होणार, हे कारण आहे ते बरं का. हे आभाळांची कारणं ही आहेत. चवळ्याचं जर पीक असलं, चवळ्याच्या पिकावर चवळ्याच्या पिकावर रोग पडणार, चवळ्याच्या पिकावर रोग पडतो बरं का. ह्याने करप्या पडायचा नाही, असलं बरीचशीच कारणं आहे ती त्याला. आता तुम्हाला इथं अजून गहू लहान आहे, जर मोठा असतं तर तुम्हाला दाखवलं असतं. त्याच्यात तांबरा पडतो, करपा रोग पडतो, चावळ्यावर मावा पडतो. आता इथं सावळ्यावर ह्या मावा कुठं पडलेला नाही, मक्कावर बी सुरळीत कुठं रोग झालेला नाही. पण हे रोग सगळे आता माळ रानातल्या शाळवात ज्या मका येते का नाही मित्रांनो, त्या मकतनी सगळ्या सुरळीतनी रोग असतोय. एवढा रोग पडतो की स्वतः शाळवावर बी रोग पडतो, त्या चार महिन्याच्या पिकावर पण रोग पडतो. दार मजा चार महिन्याच्या पिकावर पण रोग पडतो.